Ambernath Badlapur वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक सुदेश आजगावकर यांनी अखेर बदलापूरच्या त्या मुजोर रिक्षा चालकावर कारवाई करण्याचे आदेश स्थानिक वाहतूक पोलिसांना दिले आहेत. आपले बदलापूर या चॅनलच्या माध्यमातून नुकतीच बदलापूर शहरातील एका मुजोर रिक्षा चालकाची बातमी प्रकाशित करण्यात आली होती. यामध्ये रोशन डोंगरे हा रिक्षा चालक वाहतूक नियमांचं उल्लंघन करत महिलांसमोर शिवीगाळ करत प्रवाशांशी वाद घालत मुजोरपणा दाखवत होता. एवढंच नाही तर दारूच्या नशेत असणाऱ्या या रिक्षा चालकानं वाहतूक पोलिसांनाही आव्हान दिलं होतं. आपले बदलापूरवर दाखवलेल्या बातमीवर शहरातील सर्वसामान्य नागरिकांनीही रोष व्यक्त करत आपल्या प्रतिक्रिया दिल्या होत्या. त्या मुजोर रिक्षा चालकाला त्याचा हा मुजोरपणा आणि उद्धटपणा आता चांगलाच भोवणार आहे. आपले बदलापूरवर बातमी प्रकाशित झाल्यानंतर या बातमीची दखल वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक सुदेश आजगावकर यांनी घेत तातडीनं सदर रिक्षा चालकावर कारवाई करण्याचे आदेश स्थानिक वाहतूक पोलिसांना दिले आहेत. त्यामुळे आता नेमकी काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. 5% डाऊन पेमेंट तर 95% लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये 35 वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये 1 RK 1 BHK सह 24 तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, CCTV, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.